आज माधवराव खर्डे चौकामध्ये सगळ्या गावाचे ज्यांना स्वामी म्हणून ओळखलं जातं असे आमचे परममित्र शिवकुमार जंगम यांचा साठवा वाढदिवस माधवराव खर्डे पाटील चौक मित्रमंडळ तसेच त्यांच्या जवळच्या स्नेहींच्या वतीनं इथं साजरा करण्यात आला. या प्रसंगी मी कोल्हार भगवतीपूर ग्रामस्थांच्या वतीनं आणि व्यक्तिशः शंकरनाना खर्डे पाटील कुटुंबाच्या वतीनं कुमार जंगम यांना भावी वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांचं येणारं आयुष्य हे आरोग्यदायी जावो, त्यांना उदंड असं आई भगवती आयुष्य देवो, निरोगी आयुष्य देवो. त्याचप्रमाणे भरपूर धनसंपदा त्यांच्या सर्व सर्व इडापिडा नाहीशा होत अशी आई भगवती चरणी प्रार्थना करतो. गेल्या अनेक वर्षापासून शिवकुमार जंगम म्हटलं की एक लढवाई लढाऊ व्यक्तिमत्व म्हणून संपूर्ण आपल्या तालुक्यामध्ये त्यांची ओळख आहे. शिवसेनेचे खंदे कार्यकर्ते स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची जेव्हा शिवसेना स्थापन झाली तेव्हापासून शिवसेनेचं काम करत असलेले शिव शिवकुमार जंगम यांनी एक त्यांचा वेगळा ठसा शिवसैनिकांमध्ये तसंच संपूर्ण कोल्हार भगवतीपूर आणि परिसरामध्ये उमटवलेला आहे. आज अनेक सामाजिक कामामध्ये त्यांनी नेहमी हिरिरीने भाग घेतला. मग ते गावातील धार्मिक उत्सव असतील किंवा कुठले आंदोलन करायचे असतील त्यामध्ये जिथं अन्याय होत असेल तिथं निश्चितपणे आंदोलनाची भूमिका त्यांनी नेहमी घेतलेली आहे. मग समोर कोण आहे याचा विचार न करता गोरगरीब टपरीधारक संघटनेच्या लोकांसाठी त्याचे ते अध्यक्ष आहेत, त्यांनी टपरीधारक संघटना स्थापन केली कोल्हारमध्ये आणि त्यांच्या प्रश्नांसाठी सुद्धा नेहमी रस्त्यावर उतरण्याची तयारी ठेवली. त्याचप्रमाणे एकंदरीत त्यांचा सगळा जीवन प्रवास पाहिला तर अतिशय संघर्षमय, स्पष्ट वक्तेपणा, अतिशय चांगलं वक्तृत्व त्यांना लाभलेलं आहे. असे आमचे परम मित्र वेळ प्रसंगी ते आमच्या विरोधात माझ्या विरोधात निवडणूक लढले, परंतु एकामेकाच्या विरोधात लढलो तरी आमची जी मैत्री आहे, कौटुंबिक संबंध आहे ते जपण्याचं काम जसं माझ्याकडून झालं तसंच त्यांच्याकडून पण झालं. आणि असे या आमच्या परम मित्राला मी आपल्या सर्वांच्या वतीनं, व्यक्तिशः माझ्या वतीनं पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. येणारा काळ स्वामी संघर्षाचा आहे. निश्चित भविष्यामध्ये संघर्षाची तयारी जर तुमचा बाणा आहे तो तुम्हाला कायम ठेवावा लागेल. तुमच्या खांद्याला खांदा लावून म्हणण्यापेक्षा आता आमच्या खांद्याला खांदा लावून भविष्यात तुम्हाला लढावं लागेल. जिथं जिथं अन्याय होईल त्या ठिकाणी आपल्याला एकत्रित संघटित होऊन अन्यायाविरुद्ध लढा उभारावा लागेल. अशी जी तुमची ख्याती आहे ती कायम राहील असा मला विश्वास आहे. परत एकदा आपल्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उत्तर.
सुंदर अशा वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी स्वामींचा वाढदिवस साजरा होत असताना एक खंदा समर्थक नेहमी माझ्याबरोबर आणि मी स्वामी बरोबर पूर्वीपासून शिवसेनेचं काम करत असताना आजही साठ चालू चालू झालेलं आहे त्यांचं. पुढचे एकसष्टावी चांगल्या प्रकारे आपल्याला साजरी करायची आहे आणि सामाजिक काम करत असताना निश्चितपणे अडीअडचणी येत असताना त्या अडीअडचणीवर मात करणारा एक खंदा कार्यकर्ता, एक लढवय्या कार्यकर्ता म्हणून भाऊंच्या प्रमाणे उल्लेख केलेला आहे. हे पूर्वीपासून त्याचं पाठबळ आम्ही आतापर्यंत स्वामी बरोबर आहोत, परंतु राजकीय दृष्ट्या कधी काळी बाजूला जरी गेलो तर हे आनंदाचे क्षण एकमेकात सामावूनच घ्यावं लागतात, ही प्रत्येकाची ख्याती असते. आणि आजच्या ह्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण सर्वजण एकत्रित आलेला आहोत. व्यापारी बांधव असतील, मित्रपरिवार असेल, सर्वांनी स्वामींचा हा वाढदिवस साजरा केलेला आहे. आणि वाढदिवस साजरा करत असताना या ठिकाणी शिवसेनेचं ग्राहक मंचाचं जिल्हा अध्यक्षपद त्यांनी भूषवलेलं आहे. शिवसेनेचं एक ना अनेक कामं करत असताना हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंच्या विचारावर प्रणित आणि विचारांनी एक वटलेले शिवकुमारजी जंगम आहेत आणि ही शिवसेनेचा बाणा आजही त्यांच्यामध्ये असतानाही मी त्यांच्याबरोबर नेहमी असायचो आणि आज त्यांचा वाढदिवस असल्यामुळं आपण सर्वजण एकत्रित आला, सर्वांनी आनंदाने वाढदिवस साजरा केला. अशी एक आपण साजरी करावी अशा मी शुभेच्छा देतो. शिवसेनेचा उपजिल्हा प्रमुख या नात्याने बाळासाहेबांची शिवसेना एकनाथ शिंदे गट, त्याचप्रमाणे दशनाम गोसावी समाज, शिववंश दशनाम गोसावी समाज प्रदेश कार्याध्यक्ष या नात्याने त्याचप्रमाणे बाळासाहेबांची शिवसेना आहेत, पण कुस्ती मल्लविद्याचा तालुका अध्यक्ष आणि आमच्या सर्व धर्मीय बांधवांच्या वतीने आमच्या स्वामीला उदंड आयुष्य लाभो अशी या ठिकाणी प्रार्थना करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बोला तुम्ही, बोला दोन.
आज सतरा जून स्वामींचा वाढदिवस आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. स्वामींची राजकीय जी काही वाटचाल होती, काम होते, हे आपणा सर्वांना माहीत आहे. पण त्याचबरोबर त्यांनी एक व्यावसायिक म्हणून त्यांचा जो पारंपरिक व्यवसाय आहे त्या व्यवसायामध्ये स्वतःला पूर्णपणे यशस्वीपणानं त्याचं काम आजपर्यंत चालू ठेवलेलं आहे आणि आपल्या व्यवसायाशी समरस राहून त्यांनी समाजकार्य केलेलं आहे. तर त्यांना जीवनामध्ये अनेक आर्थिक असतील, शारीरिक असतील अडचणी आल्या, पण त्या सर्वांवर त्यांनी मात केली आणि आज आपल्यासमोर साठवे वाढदिवस ते साजरा करत आहेत. तर त्यांना कोल्हार व्यापारी पतसंस्था असोसिएशन व माझ्या कुटुंबियातर्फे मी हार्दिक शुभेच्छा देतो. आणि
आज या ठिकाणी एकोणसाठावं पूर्ण केलं आणि आजचा जो माझ्या मित्रपरिवाराने या ठिकाणी येऊन जो माझ्यावरती प्रेमाचा वर्षाव केला, या ऋणातून कधीही उतराई होऊ शकत नाही. मी या कोल्हार भगवतीपूरमध्ये एकोणसाठ वर्ष जीवनाचे कसे गेले समजलं पण नाही. गल्लीमध्ये जे प्रेम लहानपणी होतं मराठी शाळेत असताना, तेच हायस्कूलमध्ये असताना झालं, तेच तरुणपणी मिळालं आणि गावातल्या विषयी पण तेच अनेक अडचणीवरती जे मात करू शकलो ते तुमच्या सर्वांच्यामुळं करू शकलो. लहानपणी शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवचरित्र ऐकलं आणि मला जसं समजायला लागलं तसं स्वर्गीय शंकर नानांचं जीवनपट मी जवळून पाहिला आणि आम्ही नानांचे फॅन झालो होतो. नाना संध्याकाळी कधी घरी येतील आणि कधी आम्ही तिथं जाऊन बसू असं व्हायचं. आणि जे काही आज संस्कार आहेत, कुणाचा विश्वासघात करायचं नाही, कुणाला फसवायचं नाही, कुठल्याही परस्त्रीकडे वाईट नजरेनं पाहायचं नाही. माझ्या वडिलांनी तेच सांगितलं आणि स्वर्गीय शंकर नानांनी आमच्यावर तेच संस्कार केले आणि त्याच्यातून आमचं जीवन घडत गेलं. शिवसेनेचे बाळासाहेब ठाकरेंनी आम्हाला हिंमत दिली. स्वयंभू बाणा होता आणि गावात अनेक आडी अडचणी होते, लढलो, सगळ्यांनी साथ दिली. असं काही नाही एकोणसाठ झालं म्हणजे अजून काहीच कुठलीच उमेद कमी झालेली नाही. लढायचं म्हटलं तर आजही सगळ्या पद्धतीनं लढायचा विचार आहे. आणि आजचा जो कार्यक्रम या ठिकाणी करण्याचा उद्देश होता, आपला जो नगर मनमाड हायवे आहे, मी काल संजू शेठशी बोललो, नगर मनमाड हायवे आणि विजेच्या प्रश्नाबद्दल या दोन महिन्यात काहीतरी वेगळ्या स्वरूपात करायचं. कालच एका हायकोर्टाच्या वकिलांशी बोलणं झालं, त्यांनी सांगितलं या नगर मनमाड रोडच्या बाबतीत जनहित याचिका जर तुम्ही दाखल केली तर याच्यामध्ये निश्चितच फायदा होईल. आणि दुसरी गोष्ट, जे विजेचं जे तिसगाववाडी फीडरची लाईट मिळत नाही शेतकऱ्यांना, अतिशय हालत खराब आहे. गावात अठरा अठरा वीस वीस घंटे लाईट जाते. या विषयाला परत सुरुवात करायची आणि हा संकल्प आज माझा आहे. तसंच सुरेंद्र पाटलांनी सांगितलं, भविष्यात कुठलाही संघर्ष असेल आणि जनतेच्या हिताचं जनहित आहे, जे जे काही करायचं असेल त्याच्यासाठी आज पण हा शिवसैनिक बाळासाहेब ठाकरेंचा, मी कुठल्याच पक्षात नाही सध्या, मी सगळ्या पक्षातून अलिप्त झालो, पण जे मराठी मातीसाठी जे लढायची एक जाणीव निर्माण केली बाळासाहेबांनी, तीच जाणीव आजही उराशी आहेत. स्वर्गीय शंकर नानांनी शिकवलेलं आहे, गावाचा विकास हाच आपला विकास आहे. आणि सुरेंद्र पाटलांच्या त्यांनी केला उल्लेख, विचारांची लढाई लढतो आपण, वैचारिक लढाईतून थोडंफार इकडं तिकडं होतं, परंतु जे सुरेंद्र पाटलांच्या शंकर नानांच्या परिवाराच्या मनामध्ये गावाच्या विकासाच्या बाबतीत ध्येय धोरण आहेत ते सदैव त्यांचे आशेच राहो आणि आम्ही पाटील तुमच्या बरोबर सदैव राहोत हीच भगवती चरणी प्रार्थना. आणि माझ्या आज वाढदिवसाच्या दिवशी आपण सर्वांनी येऊन फेसबुकवरती पण इतक्या शुभेच्छा आहेत, व्हॉट्सअपचे सगळे ग्रुप आहेत, दहा तारखेला पण झाला ना आज सतरा तारखेला समारोप झाला. पूर्ण सप्ताह माझ्या वाढदिवसाचा साजरा केल्याबद्दल मी सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भगवती.
शुभेच्छा.
आता अनिल शेठचा टिकाव बसावा घ्यावा.